पहा पहा, काही टेन्शन नाही.
असं राहू देऊ का?
हा भाई, काय सांगणार, चिकलठाण्यामध्ये जे तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासंदर्भामध्ये, त्या भागामध्ये अ, समाजाचे दीड ते दोन हजार अ, लोकसंख्या तुमची राहतात, पण तिथं अ, दर्शन करण्यासाठी किंवा अ, त्यांची जयंती अ, साजरी करण्यासाठी पुतळा नाही. आज तुम्ही आयुक्तांना कार्यालयामध्ये येऊन भेटले, काय नेमकं तुमची मागणी होती?
माननीय श्रीमान जी श्रीकांतजी साहेब यांना आज मी महानगरपालिका या दालनात माझ्या समाज बांधवासोबत भेटीसाठी आलेलो आहे. दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटते की चिकलठाणा भाग हा शहराभागीतला अत्यंत महत्त्वाचं गाव, अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. अद्यापही तिथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक नाही किंवा पुतळा नाही. त्या गावात मातंग समाजातील दीड हजार ते दोन हजार लोक असतात, लोक राहतात. खूप मोठा मतदारसंघ असलेला हा गाव, आजूबाजूच्या पटेलनगर, हिनानगरमध्ये असलेला सामावलेला मातंग समाज हा खूप मोठा जनसंख्या असलेला समाज आज त्या गावात आहे. खासदारांना पत्र दिले, आमदारांना पत्र दिले, अद्याप तिथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक नाही, पुतळा नाही. आम्ही माथा टेकायचं तरी कुठं? मातंग समाजाच्या आया बहिणींना माथा टेकायचं तरी कुठे? हा प्रश्न आणखी काळांतराने वाढत जातो का काय, ह्याच हेच प्रश्न आमच्यासमोर आहे. आज आयुक्त साहेबांना मी जे पत्र दिलं माझ्या समाज माध्यमाच्या द्वारे आणि माझ्याद्वारे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक तुम्ही हा चिकलठाणा भूखंडामध्ये, जो महानगरपालिकेचा भूखंड आहे, तिथं बसवण्यात यावा. सर्व गावकऱ्यांना मिळून हा एकजुटीनं हा एक पत्रव्यवहार म्हणावा की एक समजुटीनं ठराव केलेला आहे की सर्व महापुरुषांचे पुतळे त्या जागेवर बसावेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कोण आहेत हे महाराष्ट्राला मला सांगण्याची वेळ येऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा रशियापर्यंत घेऊन जाऊन गाणारे हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आपल्या झुंजार लेखणीने लिहिलेली ख फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्यांनी खूप मोठा लढा या महाराष्ट्राला दाखवला असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. कष्टकरी वर्गकरी हा गोरगरिबांचा नेता म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना काम केलेलं आहे. या अण्णाभाऊ साठेचं स्मारक नाही किंवा पुतळा नाही. हे खूप दुर्दैवी आहे की आम्हाला हे पत्रव्यवहार हे आयुक्तांना साहेबांना करावं लागतंय. महानगरपालिकेने स्वतःची जबाबदारी म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा पुतळा स्मारक हे चिकलठाणा भागात बसावं ही मी यांना विनंती करायला आलोय. आणि ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक जो कोणी महापुरुष असेल, जो कोणी नेता असेल, हे त्यांना मी विनंती करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक तिथं बांधण्यात यावं, हीच मी त्यांना विनंती करतो.
आपण आता पत्र दिलं तर काय आश्वासन भेटलं आपल्याला आणि कधीपासून कधीपर्यंत ते पुतळ्याचं जे काय कार्यक्रम घेणार तुम्ही?
आज माननीय श्री आयुक्त श्रीकांतजी साहेब यांचे अतिरिक्त जे कामकाज बघतायत त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. काहीच वेळामध्ये किंवा एक हप्त्यामध्ये आम्हाला मीटिंगसाठी बोलवलेलं आहे, जेणेकरून सर्व समाज बांधव आमचा सर्व आमचा समाज बांधव एकत्रित येऊन श्रीकांतजी साहेबांना परत एकदा मीटिंगद्वारे आम्हाला बोलवलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचा पुढचा मार्ग काय असेल तो निघणारच आहे.
बरं, याच निवेदनद्वारे आपण जे निवेदन दिलं आज समाजाला काय संदेश देणार याच माध्यमातून?
मातंग समाज आतापर्यंत चिकलठाणा वस्तीमध्ये, चिकलठाणा गावामध्ये, चिकलठाणा या शहराच्या भागामध्ये कुठेही अतिक्रमण केलेलं नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं कुठं अतिक्रमण नाही आहे पुतळ्यांचं. कुठल्याही प्रकारचं मातंग समाजानं कुठेही महानगरपालिका असेल सरकारच्या द्वारे विरोधात जाऊन काही काम केलेलं नाही. तळमळीची एकच विनंती आहे की आता जे श्रीमानजी आयुक्त साहेब जे योगाने आणि नव्या जोमाने जे काम करतायत त्यांचं आम्ही त्यांना स्तुती करतो, त्यांची प्रशंसा करतो आणि धन्यवाद म्हणतो की तुम्ही जे काम नव्या युगाने नव्या प्रशासनाने काम करतायत त्याच्याबद्दल आमची स्तुती आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आपल्या हातून तिथं घडावा हीच आमची अपेक्षा आहे. मातंग समाज आज कुठेतरी निराशाने बघ निराशजनक झालेला आहे. आतापर्यंत अण्णाभाऊ साठेंचा पुतळा तिथं नाही, पण आता मातंग समाज पुढे थांबणार नाही. जर येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा चिकलठाण्यामध्ये बनला नाही तर खूप मोठ्या आक्रोशाला, खूप मोठ्या संकटाला या महानगरपालिकेला सामोरं जावं लागेल, हे मी आपल्या माध्यमातून त्यांना इशारा देतोय.
आज तुमच्यासोबत कोण कोण आलेले त्यांचे नावं सांगा थोडं.
माझ्यासमोर खूप मोठा असा समाज बांधव येणार होता, पण आम्हाला दहा पाच लोकांनाच वेळ अस दिल्या कारणाने माझ्यासोबत मातंग समाजाचे आमचे बंधू गोपीनाडे, आदित्य कांबळे, अजय भाऊ चोतमल आणि आमचे अनिल सुरडकर, गायकवाड साहेब असतील, साळवे साहेब असतील, पगारे साहेब असतील, हा सर्व जनसमुदाय मातंग समाजाचा आम्ही इथं आलेलो आहे. हा नुसता मातंग समाजाचा विषय नाही. गावातील माळी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर बांधव असतील, माझे मुस्लिम बांधव असतील, आम्ही सर्व गावकऱ्यांना एकजुटीने ठराव मंजूर केलेला आहे की सर्व महापुरुषांचे पुतळे हे महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडामध्ये लागावेत आणि हा ठराव लवकरात लवकर महानगरपालिकेने मंजूर करावा ही मी त्यांच्याकडून आशा करतो.
आपलं नाव?
माझं नाव सुशील तुपे आहे. मी चळवळीमध्ये काम करतो, सामाजिक काम करतो.
धन्यवाद.